आपण साधारणपणे साडेचार तास स्पेंड केल्यानंतर कार्यक्रमाची खरंच सांगता आलेली आहे आणि यावेळेला मला फायनल वोट ऑफ thanks आणि हा सेरेमनी क्लोजिंग करण्यासाठी दोन शब्द बोलायचे. ऑलरेडी आम्ही गाणी गाऊन आणि हा निवेदन करून बरंच थकलेला आहे, त्यामुळे जास्त काही वेळ न घेता ओके थोडक्यात सांगतो. ऑन शेड्यूल प्रोग्राम, कारण आत्ताच मी बसलो होतो, गाणं झालं की मोबाईलवरती काय तर करायचो. बापूंनी मला विचारलं, तू काय काम करतोयस काय? नाही म्हटलं, मी प्रोजेक्ट मॅनेजर आहे, शेड्यूल चेक करतोय. कोणतं? काही घाणेरड्या सवयी प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या. सो येस ऑफकोर्स, पण कार्यक्रम अतिशय सुंदरतेने वेळेप्रमाणे पार पडला आणि या कार्यक्रम आयडिएशन करण्यापासून ते ॲक्च्युअल प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन बरेच मंडळी आणि बऱ्याच लोकांचा हातभार आहे यामध्ये. यामध्ये मेन swarmaitri ग्रुप आहे, आम्ही चार जण आहोत, चार पाच जण, प्लस ते सोडून बाकीची बरीच मित्रमंडळी आपली, वैभव गणेशांची रोल आटीमध्ये राहणारी लोकं, मोराजकर, दीपक कंटिन्युअसली शूटिंग करतोय आपला, बहुतेक चांगलं झालंच असेल आणि ते पुन्हा एकदा बघता येईल आपल्याला. ओके, सो या सगळ्यांचे
बटन चालू आहे ना? बटन चालू आहे ना?
या सगळ्यांचे आभार. आणि आता आभार व्यक्त करताना I cannot and absolutely can't forget the नाही का म्हणजे चांगलं आणि उत्कृष्ट निवेदन कसं करता येईल आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे मंदार, जे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. म्हणजे Honestly आपण हे ऑलरेडी पाहिलेलं आहे.
Thank you.
एम एम एफने त्याला कलामंचच्या दरम्यान पूर्ण इव्हेंटचं सादरीकरण करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं त्यांना I don't know सोनं आता किती रेट आहे मला ते पण माहीत नाही, पण मे बी डायमंड केलं त्याला,
प्लॅटिनम
प्लॅटिनम केलं,
प्लॅटिनम
प्लॅटिनम केलं,
प्लॅटिनम केलं.
केलं, हो सॉरी Platinum platinum plus केला,
platinum plus plus.
Yes exactly.
Bitcoin, bitcoin.
आणि त्या संधीचा फायदा उचलून जेव्हा आम्ही हे प्लॅनिंग करत होतो आणि असा विचार केला की निवेदन कोण करणार, आता मी असं काय की थोडं तोडकं मोडकं करू शकतो, पण आपल्याला तिघांच्या तोंडात एकच शब्द आला, अरे कलामंचचा मंदार. आणि मंदार तसा थोडा माझा आधीपासून ओळखीचा मित्र असल्यामुळे रिक्वेस्ट केली आणि कालच त्याच्याशी बोलत होतो आणि तो मला बोलला की किती वाजता, सॉरी आज सकाळी बोलत होतो, मी किती वाजता झोपलो असेल, तर तो बोलला आज पहाटे पाच वाजता झोपलाय. ऑफकोर्स मला त्याने सुरुवात कधी केली हे माहीत नाही आहे, त्यामुळे पण येस पहाटे पाच पर्यंत झोप जागून आणि त्यानं एक उत्कृष्ट
त्यांनी पूर्ण स्क्रिप्ट
स्क्रिप्ट बनवली.
स्क्रिप्ट बनवलेलं आहे आणि ते पूर्ण स्क्रिप्ट त्याच्याकडे त्याच्या मोबाईलमध्ये, त्याच्या आयपॅडमध्ये होतं आणि त्या अतिशय सुंदरतेनं त्यानं प्रत्येक गोष्टीचं निवेदन केलेलं आहे, ज्यामध्ये त्यानं जर ओरिजिन, थोडासा बॅकग्राऊंड आणि सगळी माहिती दिली जी आम्हाला पण माहीत नव्हती बऱ्याच गाण्यांची.
स्क्रिप्ट पूर्ण त्यांनी तयार केलं आज, काल रात्रभर टॅबमध्ये.
So of course thank you very much Mandar, खूप छान आणि अतिशय सुंदर निवेदन.
Thank you, thank you, thank you.
मला पण खूप मजा आली ॲक्च्युली, कारण यांनी गाणी खूप छान छान घेतली होती, त्यामुळे मी पण आधी या गाण्यांसंदर्भात काही सर्च केला नव्हता, तर मला पण जरा त्याच्यामुळे शिकायला मिळालं, काही काही नवीन गोष्टी कळाल्या.
आणि ऑफकोर्स तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.
सर्वांचे मनापासून आभार इथे आल्याबद्दल.
नाही नाही, कोण परत म्हणजे आल्यापासून कोण गेलं नाही हेच ॲक्च्युली
आणि
आल्यापासून कोण
सगळे
आम्हाला आम्हाला भीती तीच होती, आता स्नॅक्स संपलं की जाते कोणीतरी.
म्हणजे
आल्यापासून कोण गेलं नाही आणि ज्या लोकांना आम्ही इन्व्हाइट पाठवलं होतं, म्हणजे ऑफकोर्स मी ती पण लिस्ट आता चेक करत होतो, टिकमार्क पण केला.
हां, म्हणजे सगळे दिसले सगळे.
गणेशने पण मला मध्येच येऊन विचारलं, अरे आलेत का सगळे? हां, I just tick everybody. आणि तुम्ही सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सहभाग घेतला आणि खरंच एक दोन चार आम्हाला नवीन कलाकार पण मिळाले असं दिसतंय. ऑफकोर्स म्हणजे welcome to join our group. आणि music is forever, music is for everyone. माझ्याकडेच बघा आणि तयारी सुरू करा. धन्यवाद सर्वांचे मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you.